मित्र हो, नमस्कार. बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्र हो, आज मी ज्या वनौषधीबद्दल बोलत आहे ती आहे तिळवण. तिळवण हे वनस्पती तीन चार फूट शेतात तण म्हणून वाढते आणि याचा उपयोग चिकनगुनिया, म- मलेरिया आणि कानाच्या विकारावर चालते ही ही वनस्पती. हिच्या पानाचा रस काढून तो पाच मिलीग्रॅम जर घेतला तर याने चिकनगुनिया बरा होतो. त्याचप्रमाणे मलेरियावरसुद्धा हाच उपयोग केला. तसेच कानाच्या पिला होत असल्यास, कान दुखत असल्यास कानाच्या विकारावर लसणाच्या पाकळ्या दोन आणि या पाल्याचा रस पाच मिलीग्रॅम एकत्र करून गरम करून थंड झाल्यावर कानात टाकावे आणि कानातील औषध थोड्या वेळाने काढून टाकावे कापसाच्या बोळ्यानं. याने काका कानाच्या विकार पूर्ण बरा होईल. धन्यवाद. आपणास कशी वाटली ही माहिती? योग्य वाटल्यास आपण आपल्या मित्रास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे झाड मोठं असल्या कारणानं मी आणू शकलो नाही. पाच फूट असते हे झाड. धन्यवाद.